नवकृष्णा व्हॅली स्कूलमध्ये मातृपितृ पाद्यपूजनाचा भावस्पर्शी कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. सूरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल अभ्यास विभागामार्फत पाल्यांकडून आपल्या मातापित्यांचे पाद्यपूजन व वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ अशा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या भावस्पर्शी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सौ संगीता शहा, बालविकास तज्ज्ञ, समाजसेविका, स्वराज्य फाउंडेशन संस्थापक, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्री अधिकराव पवार, नवकृष्णा व्हॅली स्कूल मुख्याध्यापक हे होते. भारतीय संस्कृतीमध्ये मातृपितृ देवो भव असे म्हटले जाते. म्हणूनच मातृपितृ पाद्यपूजन हा एक सुखद व भावस्पर्शी सोहळा नवकृष्णा व्हॅली अभ्यास विभागाच्या वतीने आयोजित केलेला होता. त्याचप्रमाणे वर्षभरात अभ्यास विभागामध्ये घेण्यात येणाऱ्या विविध क्रीडा स्पर्धा, बौद्धिक व सांस्कृतिक स्पर्धा यामध्ये मुलांनी मिळवलेल्या पारितोषिकांचे वाटप करण्यात आले. अभ्यास विभागात घेण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांचे चित्रफीत पालकांना दाखवण्यात आली. शाळेमध्ये घेण्यात येणारे विविध उपक्रम, शिक्षण यामुळे मुलांच्या बालमनावर झालेल्या संस्काराचे अनुभव सौ जयश्री माने, आरती पाटील, मनीषा पाटील, पूनम माळी, आरती चिपरे या पालकांनी व्यक्त केले. अशा प्रकारचा भावस्पर्शी कार्यक्रम आम्ही आजच अनुभवत आहोत. मातृपितृ पाद्यपूजनाचा हा भावस्पर्शी सोहळा पालक आनंद अश्रूने अनुभवत होते. प्रमुख पाहुण्या संगीता शहा यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाल्या, सध्याच्या डिजिटल युगामध्ये मुलांवर नेमके काय संस्कार करावेत हा प्रश्न एक पालक म्हणून पडतोच. नवीन पिढी आणि जुनी पिढी यांच्यामध्ये सुसंवाद असणे खूप गरजेचे आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगिता विसापुरे व आभार प्रदर्शन प्रतिभा राजपूत यांनी केले.